आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
केरेवाडीजवळ सापडलेला मृतदेह बुधगाव येथील तरुणाचा. हायवेवर सापडलेल्या मृतदेहाची ओळख 4 दिवसानंतर पटली. अज्ञात वाहनाने ठोकरले की घातपात, पोलिसांचा वेगाने तपास. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर केरेवाडी, तालुका कवठेमहांकाळ या गावच्या हद्दीत दिनांक 24 रोजी रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास अज्ञात वाहनाने अज्ञात व्यक्तीला ठोकरल्याने मृतदेहाची छिन्नविच्छिन्न तुकडे होऊन त्या व्यक्तीचा मृत्यू झालेला होता. त्या मृतदेहाची ओळख पटलेली असून महेश तात्यासाहेब पाटील, वय 48, राहणार बुधगाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली असे मयत तरुण व्यक्तीचे नाव आहे. रत्नागिरी ते नागपूर या हायवेवर केरेवाडी गावच्या हद्दीत रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास अज्ञात वाहनाने ठोकरल्याने 40 ते 45 वयाच्या पुरुष जातीचा व्यक्ती मृत्यू झालेला होता. विविध वाहनांनी ठोकरल्याने या मृतदेहाचे तुकडे संपूर्ण हायवेवर 100 फुटापर्यंत पसरलेले होते. अतिशय भयानक मृत्यू या व्यक्तीचा झालेला होता. सांगलीच्या रेस्क्यू फोर्स या टीमने या मृतदेहाचे तुकडे एकत्रित करून मृतदेह शवविच्छेदनासाठी कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आला होता. स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीनेच या मृतदेहाची ओळख पटविण्यात यश आलेले आहे. रेस्क्यू फोर्समधील कैलास वडर यांच्या संबंधातील व्यक्तीने याबाबत विचारणा करून कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात मृतदेहाची पाहणी करून ओळख पटवलेली होती. महेश पाटील असे त्या मृत तरुणाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे महेश पाटील हे जत येथील यात्रेसाठी व्यवसायानिमित्त निघालेले होते. महेश यांना दारूचे व्यसन होते. शिरढोण येथे मित्रांसोबत तक्रार झाल्यानंतर ते चालत शिरढोण येथून जतला निघाले होते अशी माहिती समजून येत आहे. यावेळी केरेवाडी गावच्या हद्दीत आल्यानंतर महेश पाटील यांना अज्ञात वाहनाने ठोकरल्याने त्यांचा मृत्यू झाला असावा असा कयास आहे. या सर्व गोष्टींची पडताळणी करण्याचे काम कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांचे पथक करीत असून अधिक तपास पोलीस करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.